फुल तुटलं. चला आता जाते घरी. घरी दादाला ना मम्मीला सांगावं लागल. ते परत म्हणतील तू तोडलं अटकून तुझ्या जीवावर आलं होतं काम.
काय ग?
काय?
काय हे दाद्या माणसासारखे कामं करते?
तुला काय करायचं? आमच्या शेतात करते मी.
हळू हळू पडशील, हात धर ना.
काही गरज नाही, हात वगैरे नको धरू.
हा.
तू का रे, तू सारखं माझा पिच्छा धरलाय का? तू माझ्याशी हे करतो, मला नाही बोलायचं तुझ्याशी.
का बरं? तो राम्या चालतो का? हा, बोलायला तुला? हा? माझ्याशी बोलायला का फाशी होती काय तुला? हा.
तुला काय घेणं? तू कोण मध्ये बोलणार आहात? तुझ्या काय बापात जात? मी रामेशी बोलाल नाही तर कोणाशी बोलन? तू कोण लागून गेला माझा?
मग मला तू दहावीला हा का का बरं म्हणली होती?
मी कधी हा म्हटले तुला?
दहावीला असताना.
मी हा नव्हते म्हटले. तू पागल सारखं माग माग फिरत होता ना, म्हणून तू तात्पुरतं बोलले होते, तोंडापुरतं.
बोलायचं नाही ना असं मग.
मी नाही स्वतःहून बोलले, तूच माग माग हिंडतोय कुत्रावानी.
तवाच नाही म्हणले, तवाच नाही म्हणले असते तर मी सोडून दिला असता ना तवा विषय तुझा.
अरे मी कधी तुझ्यासोबत कधी कुठं फिरायला आले का? कधी तुला काही म्हटले? त्या दिवशी एकदा बोलले होते फक्त मी. हा म्हटलं, तू म्हणे लग्न करशील का माझे? हा करल म्हटलं. फक्त असं टाइमपास म्हटले होते. तुला एवढं पण कळत नाही का माझ्या चेहऱ्यावरून, माझ्या वागण्यावरून?
तवा तवा सांगायचं ना मग, टाइमपास म्हणून म्हटलं होतं म्हणून.
अरे पण माझा आणि तुझा काही संबंध आहे कधी? मी तुझ्याशी म्हणजे कोणता संबंध ठेवलेलाच नाहीये कधी.
हे बाय, तू हे जे काम करते ना हे अशा बाय, आता हे बाय पाठीवर घेतलं ना. हं, हे वज मला होतंय.
तुला काय घे नाही?
हे वज तुझ्या ह्याच्यावर आहे, पण हे वज मला होतंय.
मी काय करतो? तुझा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम आहे की तो?
काजल, खरंच रिअली रिअली खरंच खरंच शप्पथ सांगतो तुला काजल, खूप खूप प्रेम करतो का मी तुझ्यावर.
हे बघ तुला मी काय करू तुझ्या प्रेमाला? काडी लाव तिकडे तुझ्या प्रेमाला, दहा डबे राखेल होत.
काजल ऐक ना, काजल ऐक ना प्लीज. काजल,
ते प्लीज वगैरे काही मला सांगू नको आणि याच्या हो तिकडे, नॉनसेन्स.
मी तुझे पाय सुद्धा धरायला ऐक ना, ऐक ना, मी तुझे पाय धरायला स्वतः.
हे बा, तुला एकदा सांगते, तू माझा रस्ता चार वेळेस आडव्यात जाऊ नको, नाही तर सरळ मी माझे नाव सांगितलं ना, मिरचीचा सारखं ठेचा करतीन तुला. तू हे सगळे नाटक मला दाखवू नको.
म्हणजे तुझी काय इच्छा आहे? तुझी इच्छा काय आहे? मला मारलं पाहिजे?
माझी इच्छा, माझी इच्छा एकच आहे की तू माझ्यासोबत बोलायचं नाही, कळलं का? हे तुझं काळं थोबाड आहे ना, हे बिलकुल मला दाखवायचं नाही, दाखवायचं नाही.
देवाने दोनच कलर दिले बरं का, लय घमेंड नको करू तो कलरचा.
मी कमेंट करत नाही.
ऍसिड ओतून दिले, ऍसिड त्याच्यावर.
कोण तू?
हा.
तुझा काय संबंध? तुझ्यासोबत लग्न केलंय मी.
तू तू जरी इथं बसली ना, माझी नाही तर कोणाचीच नाही मग.
इथं बसली म्हणजे? अरे अरे लास्ट जोडी आणि माझं नाव घेऊ नको.
तू कोणाला कोणाला सांगून दे.
तुला माहिती आहे का मी कोणाची पोरगी आहे? गंगूबाईची पोरगी म्हणतात मला.
हा, मग काय?
हा, लक्षात ठेव.
मग काय कर? मग काय कर?
माझे आहे ना असं आगे येत आहे ना, तर पार कपडे काढून आणून तुला उघडं करून. हा, ध्यानात राहू दे.
तू फक्त हाणील, मी तो कार्यक्रम लावून देईल.
कार्यक्रम तुझा जर माझ्या मनावर घेतला ना कार्यक्रम लावायचं, तर तुला आहे ना त्या बापाला सुद्धा गावात राहायची ना हे मुबा नाही राहणार, ध्यानात राहू दे. हा, कळलं का तुला? मुंडका हल राहिला ना तो मुंडकच छाटून टाकल. हा.
कायदा काय तुमच्या घरातला कायदा आहे काय?
काय मग एवढं कळतं ना तुला कायदा काय आहे, तर मग पोरींची नावं नाही घेऊ अटकून.
हा.
कायद्याचं एवढं तुम्हाला ज्ञान ज्ञान देऊ राहिला ना, तर कायद्याने हे नाही सांगितलं की पोरीने छेड म्हणून.
ऐक ना बा काजल, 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 ऐक ना प्लीज. हे बघ, हे बघ.
काय हे बघ काय?
ऐक ना, तुला तू तुला मी आयुष्यभर आयुष्यभर
एक काम कर, माझ्या पुढं आता पसरून सर आहे ना, तिकडे बस स्टँडवर जाईन, तिकडे भीक माग.
मी आयुष्यभर तुझी साथ साथ सोडणार नाही.
तू सर का माझ्या बाप काय गरज नाही. तुझी साथ द्यायची लायकी आहे का? का रे? हा, काय आहे तुझ्याकडे रे? काय लायकी आहे तुझी मला साथ द्यायची? माझ्या आईबापांनी मला लहानचं मोठं केलं, माझ्या आईबापांची हिंमत नाही का मला सांभाळायची, म्हणून तू सांगू राहिला मला?
तुला खूप महागात पडेल हे लक्षात घे.
काय मागत पडेल मला? आज नाव घेतलं, याच्यानंतर जर नाव घेतलं ना तू, मग तू ये आणि मी ये त्यानंतर राहू दे, कळलं का? आणि ते रामचं न्यायचं तसं नाव घ्यायचं नाही, तो का तो बाप नाही.
चल गपचूप, चल गपचूप. त्याचा बाप मी आहे, त्याचा बाप मी आहे, माहिती आहे का? त्याचा मर्डर मी 100% करणार.
तू कर तिकडं.
चाल गपचूप, चाल गपचूप इकडं.
तू सरक निघ.
मला का इकडे ये, इकडे ये बरं का, इकडे. कुठं चालली, कुठं चालली, कुठं चालली? हा, कुठं चालली? माझ्या नाताला जायचं नाही तुला सांग. ये तुझ्या आईला मारू नको.
तुला
येत नाही
आईवरून बोलतो.
तुला बाय.
या बघ तुला मी मारायला मी माझ्या मम्मीला आवाज देईल.
तुला काय वाटलं? हा? कोणाला आवाज दे.
तू माझा कोण लागत नाही आणि तुला माझ्या समोर थांबायचा काही अधिकार नाही.
तू माझी नाही तर कोणाचीच नाही.
तर माझा प्रश्न आहे, तर माझ्या घरच्यांचा प्रश्न आहे.
माझा जीव गेला चालेल, माझा जीव गेला चाल. ए बाय,
जे मग मी तुला मारायला हा निघ निघ.
माझा जीव गेला चालेल, मी तुला सोडणार नाही.
मी मारून देईन खरंच. तुला सांगितलं ना एकदा का माझी छेड काढू नको म्हणून. निघ तू.
माझी नाही तर कोणाचीच नाही, होऊनच देणार नाही कोणाची तुला. पहिले बोलायचंच नाही ना मग. हा, चल तुला पाहून गेले.
मम्मी आई गं.
काय ग, काय झालं? ए, काय झालं? हळू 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 हळू.
याच ते फुल तुटलं आणि तो रस्त्यामध्ये तू विसला नाही का, तो गावचा तो सारा दुनियाचा टुक्कर गाव जाण्या पोरगा.
हा. ते दलिंदर काय केलं त्यांनी?
हा, तो माझ्या माग लागला होता, हात धरत होता, हात ओढत होता. मला म्हणे तू माझी नाही तर कोणाचीच नाही, आणि तू त्या राम संग बोलते. तुला माहिती आहे ना मम्मी, तो माझा मित्र आहे राम.
रम्या?
हा नाही, राम ग.
हा का?
हा, तर मग तेव्हा माझा मित्र आहे ना, तर तो सारखा जळतो. आणि त्याने एकदा मला म्हणला होता तू माझ्या संग लग्न करशील का? त्याला म्हटलं नाही नाही. त्याला सांगून सांगून परेशान के झाले, तरी पण तो काय म्हणे हा म्हण हा म्हण. म्हटले हा रे बाबा म्हटलं करण म्हटलं जाई निघ. आणि नंतर त्याच्यानंतर त्याचा माझा काहीच संबंध नाहीये, काहीच विषय नाही, कधी बोलले नाही, काही नाही काही नाही. तो कधी बी रस्त्याचा आडवा होतो. आज 2 महिने झाले मला तुला सांगायचं होतं पण भीती वाटत होती म्हणून सांगितलं नाही. त्याने आज डायरेक्ट माझ्यावर हात वगैरे टाकत होता आणि ओढत होता मला.
अजून काय केलं?
मला म्हणे मी खूप प्रेम करतो आणि असं करतो आणि तसं करतो आणि तुझ्या बापाला जाऊन सांग आणि काय अडचण नाही आणि तुझ्या आईला सांगू आणि तुझी आई काय करणार आहे?
मडग मेल्या करंट्याचं याचे नाही तांगडे तोडून हातात दिले ना, मग याला समजन का यांनी गंगूबाईच्या पोरीवर डोळा टाकलाय. मला खरं सांग, इमानदारीने सांग, तुझं आणि त्याचं काहीच नाहीये?
काहीच नाही मम्मी, शपथ.
ठेव माझ्या डोक्यावर हात.
तुझी शपथ काही नाही.
माझ्या डोक्यावर हात ठेव.
शपथ काहीच नाही.
तुझं आणि त्याचं काहीच नाही?
काहीच नाही.
बघा.
खरंच.
नक्की तर तुला आवडत नाही?
नाही.
तुझं आणि त्याचं 100% काही नाही?
काहीच नाही.
आता काय ना म्हटली, विसल्या ना?
हा.
अरे विसल्या, तुझ्या नाही साल्ट का तुला गावभर घासला ना तर मी बी नावाची गंगू नाही.
म्हणे जाय म्हणे तुझी आई काय करून घेईन पाहिजे म्हणे, मी काहीच करू शकत नाही.
तुझी आई काय करून घेईन? त्याला अशी वाजवण ना, आईन बाप सगळे त्याच्या सगळ्यात डोळ्यासमोर दिसतील, ते बी झोपेत झोपेत दिसतील. आणि याच्या पुढे तो जर दिसला ना, त्याला सरासर वाजवायचं बिलकुल मागं पुढं.
काय काय लागायचं? काय झालं काय?
अहो काय झालं काय?
हा?
तो इकडे या असं.
काय झालं?
तो विसला नाही का तो टिकर आपल्या गावातलं, तो विसलाय ना, तो आपल्या पोरीच्या माग लागला.
हा? कुठं?
तर मी रस्त्याने येत होते आपल्या बांधावरून, तर तिकडं बांधाजवळच गरके मारित होता आणि तिकडं जाडवा झाला.
हा.
आणि तू कायला गेलती?
अहो औषध मारायला लावलं तिला आज.
म्हणजे औषध बाहेर गेलती का तू?
हा.
मग
मला म्हणे असं दाद्या माणसासारखं काम करते आणि मला नाही सैन होत आणि मला दुःख होतं आणि माझ्या पाठीवर वज होत.
त्याच्या पाठीवर जायचं आणि त्याला मारायला लावायचं ना सगळ्या वावरामध्ये औषध.
आणि काय रे? मग ती रानात गेली औषध मारायला आणि तू घरी काय करीत होती?
अहो घरी काय, तिला भूक लागली होती. तिला मी म्हटलं तू स्वयंपाक कर, तर मला म्हणे मी औषध मारते, तू स्वयंपाक कर म्हणे. हिला तर भाजीपोळा करायचं बी जीवार येतं.
अगं मग तिला तिला जोडी जायचं काय ते काय?
अहो पण तिला स्वयंपाक करायचा होता पहिले मला. तुम्ही बुरकायला गावामध्ये, तुम्हाला गावात मित्र लय महत्वाचे, थोबाड घेऊन हिंडता गावभर दलिंदर कुत्रे मारत घाण नाही तर लेकराच्या पाठीवर एवढा मोठा काय हळू बोल?
हम्म. जरा हळू बोल जायची. हा.
स्वतः कसं हळू बोलायला मला कशी माहिती आहे तू घरामध्ये काय करीत होती?
हम्म.
एका दिवशी काही घडण ना पोरीच्या बाबतीत त्या कळत तसं नाही अक्कल यायची तुम्हाला.
ते शिरपत बरं आहे का ते?
हा, त्याला मी आता आहे ना अशी शेटाळून काढणार तुम्हाला काय
हा. म्हणे
काय ऐक,
सांगू.
जाय म्हणतोय आई बाप काय करतील पाहिन म्हणे मी.
त्याच्या बापाला कोणतं वळण नाही, त्याच्या बापाने आतापर्यंत हेच केलंय.
बायच्या मागे हिंडला असन.
हा, आणि त्याचा पोरा तेच करतोय.
तो बी गाव जाण्याच आहे, पोरगा बी गाव जाण्याच आहे.
हा, त्याच्या आईच्या नालायक जावा त्यांची काय. हा?
दलिंदर यांना लाजा वाटत आहे, यांच्या घरामध्ये पोटपाण्याची पोरगी नाही ना पाठीपोटी, म्हणून यांना कळत नाही का बायांची काय इज्जत राहती, त्यांची रिस्पेक्ट केली पाहिजे का नाही म्हणून.
हम्म. बरोबर. बरं एका हाता गागू नका.
हा.
आपण आता त्याला चौकशीला जाऊ, चला पाहायला.
कुठे चौकशीला जाता?
भेटेल तो कुठेतरी आपल्याला, चला. त्याचा बाप म्हणा, त्याचा पोऱ्या म्हणा, कुठेतरी भेटतील ते दोघं.
त्याचं घर कुठे?
हा, त्याला लांब राहते.
हा.
पण इकडं आलंच कस काय ते इकडं?
एक काम करा ना, एवढं करूच तर गोड बोलून घरी बोलून घ्या.
हा.
फोन करूनच बोलून घ्या.
फोन करून.
शिरपतरावला बोलू का आधी?
हा.
हा, मग त्याला त्याच्या पोराला बोलवायला लावा आणि मग मी त्याला दाखवते गंगेचा दणका कसा असतो ते.
गंगेचं इंगा.
म्हणजे आपल्या इथं असलं का बरोबर आपण त्या बापू.
हा हा.
असं काय का?
हम्म.
आणि तुझ्या हातपाय बांधले का? हातपाय बांधले का? कुटायचं ना त्याला चांगलं.
हा?
हा,
मारलं ना.
अरे
अगं तू माझी पोरगी का कोण आहे?
हा?
मारून काय करते का चापटीनी? तिथंच तो काढायचा आणि पंप घालायचा आणि डोक्यात.
चांगलं नळी खाली आणलं ना.
नाही खाली हाणलं ना, घरी येऊन सांगितले पळत यायची काय गरज तुला एका पाव?
काय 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 वाटलं तुला मला सांग.
सांगितलं मम्मीला मी.
काय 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 वाटलं?
तुझा आई बाप काय करणार आहे म्हणे माझं, तू माझ्या नाही तर कोणाची ऍसिड फेकीन म्हणतो तोंडावर, काय काय सांगत होत.
एवढ्यापर्यंत गेला हा?
हा
बरं, त्याच्या आपण फोन करून घेतो, बोलू. हॅलो, कुठे आहे शिरपतराव?
हॅलो, दारू दुकानामध्ये.
तिच्या आईला तुमचा कायमच्या दारूच्याच दुकानात आहे बा. बरं मी काय ते बाबराव बोलतो, ओळखले ना?
काय
घरी ये ना, तोच काम होतं थोडं.
काय काम होतं?
ये थोडं बाहेर जायचं होतं आपल्याला, ये.
होईल का? होईल,
मग होईल ना, तुला काय करायचं, ये.
येतो येतो.
ये लवकर ये. बस फोन लावला दारूच्या अड्ड्या होईल तो.
अहो ते सांगत दारू आणि बाई एवढे दोन नाद आहे त्याला.
बस.
काय खरं नाही त्याचं बी. ते पोट्ट बी तसं जन्माला घालून ठेवलं येडं कुणीकडचं.
अगे त्याच्या बापानं त्या शिरप्यानं त्या टकीचे दोन पोरं त्याच्या याचे ते.
बस झालं, ते नका सांगू फालतू गोष्टी. आपल्या घरामध्ये जवान पोरगी आहे, अशा घाणेरड्या गोष्टी घरी सांगत राहता, म्हणून हे लोक असे उद्योग घालता.
हा नाही ते बरोबर. बरं तुला संध्याकाळी सांगेल, जाऊ दे तू.
मला नाही सांगायचं, मला ऐकायचं पण नाही अशा फालतू गोष्टी, तर तिकडेच ठेवत जा.
मम्मी मी जेवण करायला चालले.
थांबा आता, तो येतो बघू ते काय खाणं एवढं महत्वाचं आहे का?
इज्जत महत्वाची कळत ना. मग तो कोणी येला कोणी काय म्हणा तुला.
बया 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 बया, बघा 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 आता हा
सांगा आता, आता याचीच काय,
गाव जरा याच्यासोबत काय बोलायचं आता?
याच्यात सगळं काय बोलायचं सांगा आता. आईला आता कसं डोक्याला. भाऊ काय रे, खाला काय?
तेव्हा काय
हा मीच बोलत ये. अरे तुला असं बोलत होतं चेटी ओ एक वर एक खाली.
बर,
बरं तो पोराला काय समजून सांगतो का रे तू?
मला माहिती, माझा परतही पोरगे करू शकत नाही.
काय होता?
तुझी पोरगी मी महापोरला करणार नाही. माझा होंड्याचं नाव हिरा आहे, माझा हिरा.
अरे तो येरा तू तो चुलीतच राहू दे तिला, बाहेर न काढू. पण तू बाहेर काढल्या वय लोकांच्या पुरीला त्रास देतो.
नंबरेचं सोनं आपलं पोरगा म्हणलं, नंबरेचं सोनं.
हा नाही हिराच झाला मला आता नाही ना. अरे पण तू, अरे तो पोराला अजूनही समजून सांग, महापोराला आज रानात येऊन दम देऊन गेलाय. हा लाज नाही वाटेल का रे तुम्हाला?
तुझे पोर तिचं शाले मग हाणत मा पोर बास मारायचं बास.
शायरे असं का?
तुमचाच किती वास येतोय बघा ते पहिले.
त्याला लय मागणी आली गावातली, एक एक पोर पोराच्या आडवी जात नाही.
आडवी जात नाही. मग हा का?
बे त्या पुरी ऐकत.
म्हणून महापुरी घालता का रानामध्ये?
नाही तर का नाही राहणार?
विचार बरं महापुरीला.
नाही, अवदळ घेतली मा पोरे, अवदळ घेतली.
हा.
मा धोतला तांदूळ आहे, धोतला तांदूळ.
कायच्या अवदळ घेतली? जोतला तांदूळ.
हम्म.
तुमचाच पोरगा आला होता की तिथं शेतामध्ये.
ऐक ना आई, काय सांगितलं पोर पाय माझे.
तुला बोलवलं होतं का?
रडत रड
मी कशाला बोलवू?
हम्म?
माझं काय नडलं?
माई पोर रडत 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 आली, शिखर पंप औषध मारायला गेली ती वावरात. हा.
आला असेल फिरायला, दे सोडून विषय.
काय सोडून ते विषय म्हणजे काय?
त्याला फोन करून बोलायला लावा.
हा? अरे काय आता येच असेल तेव्हा ते कसं असेल?
फोन लावा तुम्ही लगेच तुमच्या पोराला.
लावतो बरं फोन लाव.
ए, तुझा एक घरात होय.
हा जाय तू घरात जाय गे. पाहतो आम्ही.
तू येऊ नको आता, बाय.
लाव रे फोन, लावतो बरं लाव.
हम्म.
ये असं आपल्याला चालणार नाही, तुला सांगतो, नाही तर असा बंप केला ना.
शांत.
हा.
हॅलो,
हॅलो.
कोण आहे रे तू?
वार मध्ये मध्ये
अरे तू काय ते बाबरावच्या पोराला काय म्हणला?
तिला मी मारून टाकणार आहे.
हम्म?
मारून टाकणार मी तिला.
काय म्हणला?
ती मला नाही म्हणली पण.
ते तो लाईन देते काय?
अरे ते मला तर जाऊ दे मरतो, मला नाही बोलायचं. मी तिच्या घरी सुद्धा जाणार थोड्या वेळ.
हा ना?
हा.
आता बोलवा त्याला इकडं.
तू सांग बाबरावच्या घरी बरा मी.
मी बाबरावच्या घरी तुझी.
मी त्याच्या घरी जाणारच आहे. मी घाबरत नाही तिच्या बापाला, नाही घाबरत आणि तिच्या आजोबाला मी नाही घाबरत.
मी यायचं नाही ना.
काय झालं?
याचं आपल्याला नाही घेऊन बस.
नाही हा.
ए, इथं कुठं नाईन्टी पितो? होय, त्या घरी जाऊन ढोस.
चाल चाल.
ठेव.
मूत प्याय कुणीकडचा.
ते पोरे पे सारखंच बोलत होते तिकडे.
हा.
तो महापेक्षा जादा करतो.
हा.
मी दोन क्वार्टर माझा आंबल होतो, त्याला चार क्वार्टर लागतात.
आखी खानदान बेवडी, ते दलिंदर काट्टा थोबाड घेऊन माझ्या लेकराचं छेडछाड काढायला गेलं.
नाही तुमच्या पोरेला माझ्या पोऱ्याची इज्जत घेतली.
त्याला येऊ द्या आता.
हम्म. भिजत घेतली. अरे तुम्हाला आता काय सांगा.
येऊ दे याच्या पोराला.
तुम्ही अजून तो अजून माझ्या बायकोला ओळखलंच नाही.
त्याचा पोरग आहे आणि मी.
हं?
तुम्ही अजून माझ्या बायकोला ओळखलंच नाही.
आता कळत कोण कोणाच्या बापाला भेट नाही.
हा. हम्म.
इथून नंगे करून मुतत मुतत घरी पाठवलं ना, नावाची गंगी नाही मी.
का मुतले ते सुद्धा विचारू.
हा, गावभर तुमची धिंड बी काढायला लावते बघा मी आता गाढवावर बसून गळ्यामध्ये चपलाच्या
हा.
काय
माळा घालून.
हा.
काय काय समज दिन टाकायला
माझ्या लेकराची छेड काढली तुझ्या पोरानी.
कोणी पाहिली?
कोणा पाहिली काय?
म्हणजे माई पोर सांगा ती.
काय पोरगी खोटं बोलती काय? पोलीस स्टेशनमध्ये आहे ना, आत्ता जर गेली ना, दोघांच्या दोघांमध्ये जाऊन बशान. हा,
ते सोडून आमच्या ओळखीचे पोलीस आहे.
ओळखीचे आहे?
हा, मला तर हप्ते धरून ते सोडून देते.
घाल मग तुझ्या खिशामध्ये. हा.
मी त्यांना का नाईटी माहिती आहे म्हणते, जाऊ दे घाण.
बाब्या.
ए बाब्या.
काय राहते इथं?
पाय दलिंदर, याला तर कपडे बी नव्हते घालायला.
बाब्या. बाब्या. हा?
बंडी बंडी इकून टाकले काय बोल
हा? तुला काय वाटतं? तुला काय वाटतं?
ये ना इकडं.
त्याचा कोणी हात धरू शकत नाही.
पैलवान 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 पैलवान.
मी त्या मांडा छत्री इकडे ये तू. कायचा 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 पहिलवान रे?
ए बाबा, मारू नको, मारू नको,
हा हा, सोड सोड सोड
काय रे बापले सारखेच आहे का रे तुम्ही पेताड?
सोड.
मारू
हा,
हा.
दा दादा दादा दादा
माझ्या पोरीच्या कोण नादी लागला होता रे?
यायचे नालायक जावा तुमची काय.
माझ्या पोरीच्या कोण
हा.
दादा
नादी लागला होता?
अरे.
तुम्ही रटे का?
हा.
दादा तुम्ही रटे का?
हा हा हा, एक याचा बाप बी तिथे,
अरे.
दादा तुम्ही रटे का?
याचा बाप बी, याचा बाप बी, याचा बाप बी.
हा. हाय हाय. हा.
हा, माझ्या तुला लाज वाटते तुला काही?
वस्तू.
हा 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 हा, कुत्र्या कुणीकडचा?
हाय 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 मायला. दरवाजा मोड असला तरी चालेल बाबाला.
हा, येशील का माझ्या पोरीच्या मागं?
हा त्यांच्या आईला.
येशील का? येशील का?
नाही नाही
हा, किती
हा.
पुढे नाही आणू.
वेळ सांगितलं? किती वेळ सांगितलं?
नाही नाही नाही.
बाय बाय बाहेर होय, बाहेर होय.
महापुरुष नाव घे का पर्यंत. चल बाहेर ये. वाय इकडे.
हे पटकन बाहेर,
या आईच्या नालायक जावा तुमचे बापलेक सारखेच.
हे पटकन बाहेर. हा, लाज वाटायला पाहिजे तुला.
हा. हा? लाज वाटायची का?
आणि हा बाप एक, हा बाप एक.
हा? हा?
हा, या बापाला तर
काय मांडा तो पितो? मांडा तो पितो बाबाल्या. हा.
करशील? हा, हं?
हा?
माझ्या पोरीचं पोरीचं
हा?
सॉरी, चुकलं
नाव घेशील माझ्या?
अरे.
चुकलं चुकलं.
हा, पोरीचं नाव घेशील? घालू का नरड्यात घालू का?
झोप पोराव झोप. झोप.
हा, पोरा जर माझ्या पोरीचं नाव घेतलं ना तर नरड्यातच घालीन लगे.
हा?
बरं, त्याच्याबद्दल माफी मागू.
उठ उठ,
त्याच्याबद्दल माफी मागू, माफी माफी.
निघ इथून, निघ पहिले इथून.
उठ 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 उठ.
दादा मला घेऊन जा.
उठ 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 उठ
दादा मला घेऊन जा.
अरे याच्यामुळे तुम्हाला पुरी द्यायना रे.
लवकर, उठ उठ लवकर.
काय राव अरे, उठ वर उठ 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 उठ.
हा. हा.
मला चुकलं चुकलं चुकलं
परत जर इकडं निघ, निघ घरी, निघ घरी, घरी निघ.
जर परत महापुरुषात नादी लागला खोब्यापासून पाय काढीला.
हा, तू बी निघ घरी. चालला ते 10 रुपयाला.
ए बेवड्या नेक.
चुकलं चुकलं.
जातो घरी, निघ, निघ लवकर.
हा.
दोघं बी निघाय. चपला उचला या, फेका. तुम चपला उचला या, जरा उचला, फेका इथून चपला.
नाही, आम्हाला आमचे नाही, आम्ही चोरून आणलं.
उठा. चोरून आणले का ते चपला काढायची ते आमच्या चपला निघायची इथून, निघा इथून दोघं बी.
आपल्या ज्यातील बाई आहे. गंगे आपल्या चपला पाय. हे का ज्या आईचे दलिद्रे तुमचे.
पाहून पाहून.
काय बघत आम्हाला? काय बघत? निघायचं का इथून? हा,
हाय हाय.
दलिंदर मेले.
हा.
दारामध्ये चपला पालत्या उलत्या करून दिल्या करंटे कुणीकडचे. परत माझ्या लेकराकडे वाईट नजरेने बघा. यांच्या काय मुर्दे बसवते मेले यायचे.
हा.
यांना काय वाटलं? एक बाई ना आई होऊ शकते ना, ती काली बी होऊ शकते. अशी तशी असते काय एखाद्या पोराची आई? आपल्या पोरीलाच ना आता बाहेर पाठवायचं नाही.
नाही.
एखादं चांगलं स्थळ बघा आणि लग्न करून द्या तिला.
हा हा.
म्हणा बाकी शिक्षण पुढे गेल्यावर कर.
चालेल चालेल.
सोन्यासारख्या लेकराला डोक्याला ताण. अहो, या अशी लोक रानटी जनावर कुणीकडचे, यांना लाज वाटायला पाहिजे.
मग?
लेकराच्या मागं लागून जाता. काय मूत पितो.
अहो. हो ना, काय तो पाय तो पर्या.
हा, बाप एक पट तर पोरगा दुप्पट.
हम्म.
खरंच बाई, काही खरं नाही.
आणि उत- आणि व- आणि वरून त्याचा बाप म्हणतो पोलीस स्टेशनला आम्हाला नेलं काय?
पैशावाल्याला माझच राहतो पण. हा.
90 मागितलं लगेच सोडून जाते.
काजल.
हा.
कुठे गेली ही पोरगी?
पेंदाडे कुठे गेला काय नाही घरात नुसतं काय करते?
आय.
काय काय?
एवढा तमाशा झाला, काय करत होती घरामध्ये?
काय नाही, ते दारू पिले होते, मला बी वाटत होतं.
हा रे?
अशी चेंदली ना त्याला, परत तो कुठे दिसला ना डायरेक्ट काहीतरी उचलं ना डोक्यात घालायचं, मग मेला बी तरी चालन.
हा.
हा.
तुला सांगते, आपल्या इज्जतीपेक्षा महत्वाचं काही नाही. भले जेल भोगायची वेळ आलीच चालन, पण महत्वाची आपली अब्रू व्यवस्थित पाहिजे बस.
हम्म, हम्म.
आणि आपली पायातली चप्पल आहे ना पायात ठेवायची, चुकीचं वागायचं नाही फक्त.
हा.
बाकी कोणी येऊ दे समोर, त्याला चिरायला तुझी माय खंबीर आहे.
हा.
कोणा कोणा तो काना नजरेने पाहिलं तरी आम्हाला सांग.
आणि घे जेवण करून निघ. हा.
वय.
वय जेवण करून घे.
हो बाची हा.
आणि तू जर का आता याच्या पुढं
हा? देख.
दलिंदर मेला. जाओ तुम्ही बी हातपाय धुवून घ्या. आणि त्या पोरीला का औषध मारायला का लावायचं, तुम्ही करत जा जरा.
हा. बर मी करतो.
शेतातले काम आम्ही बघायचे आणि तुम्ही गाव जेवण जाता लोकांसोबत चहा प्यायला आणि तंबाखू खायला.
हा.